साधारण व्यक्ती, आपण जर एखाद्या ठिकाणी गेलो, गावचा त्या ठिकाणी जिल्हा आपला जालना जिल्ह्याचा सदस्य, जिल्हा परिषद सदस्य असू द्या, कुणी असू द्या, महाराज एखाद्या ठिकाणी गेला आणि खासदार साहेबांनी त्याला ओळखलं नाही. आता दररोजचा येणारा जाणारा माणूस, त्याला एखाद्याने ओळखलं नाही, खासदारांनी ओळखलं नाही, तो काय म्हणून, साहेब मला तुम्ही ओळखलं नाही. साधा जिल्हा परिषद सदस्य जर खासदार साहेबाला म्हणतो मी तुम्हाला ओळखलं, साहेब तुम्ही मला ओळखलं नाही, एवढं जर म्हणतो तर हा जगाचा मालक आहे. देवाचा स्वाभिमान जागृत झाला. देव म्हणला निळोबाराया मी सामान्य नाही, मी कोण आहे? गतीर भरता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभव प्रलयस्थानम निदानम बीजमव्ययम म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाती चालिता. किंवा चाले हे शरीर कोणाची आसते, चाले हे शरीर कोणाची आसते,
चाले चाले हे शरीर कोणाची आसते, चाले हे शरीर कोणाची आसते.
आ कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण.
कोण बोलविते हरी विण, कोण बोलविते हरी विण, देखवी ऐकवी एक नारायण, देखवी ऐकवी एक नारायण.
चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन. हे बघा, ज्या ठिकाणी आमंत्रण असलं तर त्याच ठिकाणी जायचं. मग जेवायला असो किंवा लग्नामध्ये असो किंवा कोणतं अनेक क्षेत्र असो, तो त्या ठिकाणी आमंत्रण असल्याशिवाय जाऊ नये. परंतु सप्ताह असला, एखादं धार्मिक कार्य असलं, त्या ठिकाणी बोलवायची अपेक्षा ठेवू नये. तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, संत चरणी भावे दिगावया. ज्या ठिकाणी संतांची सभा असेल, ज्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह असेल, त्या ठिकाणी बोलवण्याची वाट तुम्ही पाहू नका. किंवा यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर,
यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर,
याती भलती नारी नर, याती भलती नारी नर,
याती भलती नारी नर, याती भलती नारी नर.
करावा विचार हरी करावा विचार,
करावा विचार, करावा विचार.
आन लगे चिंता कवनाची, आ
लगे चिंता कवनाची,
लगे चिंता कवनाची, आ
लगे चिंता कवनाची.
यारे यारे लाल थोर, यारे यारे लाल, यारे यारे लाल थोर, यारे यारे लाल.
यारे यारे लाल थोर, यारे यारे लाल थोर, यारे यारे लाल थोर, यारे यारे लाल थोर.